नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. अंकलखोप येथे ज्येष्ठांचा महामेळावा संपन्न. रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी औदुंबर अंकलखोप येथे राष्ट्रीय आर्थिक साक्षरता मंच अंगीकृत भारतीय ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव अभियान महामेळावा औदुंबर अंकलखोप तालुका पलूस या ठिकाणी संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये गावचे सरपंच राजेश्वरी सावंत यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित अर्थक्रांती सांगली जिल्हाध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील, कोषाध्यक्ष चंद्रशेखर मोरे, वाळवा तालुका अध्यक्ष डी पी सावंत, वाळवा तालुका सचिव आर एन मोहिते, कार्याध्यक्ष नेवरीकर सर, माजी प्राचार्य सचिव गजानन पाटील, सुभाष शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख भंडारे. औदुंबर येथे ज्येष्ठ नागरिकांच्या बोर्डाचे अनावरण जगन्नाथ मोरे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अर्थक्रांती सांगली जिल्हाध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील. आज अंकलखोप तालुका पलूस औदुंबर येथे मोठी सभा झाली आणि सभेनंतर आपल्या अर्थक्रांती राष्ट्रीय आर्थिक साक्षरता मंच अंगीकृत भारतीय ज्येष्ठ नागरिकाचे जीवन गौरव अभियान बोर्डाचं उद्घाटन मोठ्या संख्येनं झालं. त्याबद्दल मी त्या पलूस तालुक्यातल्या आमच्या संघटनेचं अभिनंदन करत आहे. त्याचप्रमाणे या संघटनेने काम फार मोठ्या प्रमाणात पलूस तालुक्यात झालेलं आहे. हजारो लोकांची नोंद तिने ह्या तालुक्यात ज्येष्ठ नागरिकांची केलेली आहे. मला असं वाटायला लागले की आता वाळवा तालुक्यापेक्षा सुद्धा पलूस तालुका अग्रेसर राहील अशी यात काही मला शंका वाटत नाही. इथून पुढं हा लढा उग्र प्रमाणात तयार करण्यात येत आहे. तसेच ह्या बोर्डाच्या साक्षीनं मी सांगतोय, बारा तारखेला आम्ही मंगळवार तारीख बारा रोजी इस्लामपूर येथे मोठं आंदोलन ज्येष्ठ नागरिकांचं करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.